नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. नाशिकमध्ये मनसेकडून उद्यापासून तीन दिवस राज्यस्तरीय शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक हा मनसेचा एकेकाळचा बालेकिल्ला मानला जात होता, तर नाशिकमध्ये या आधी देखील मनसेचे राज्यस्तरीय शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा मनसेच्या राज्य शिबिरासाठी नाशिकची निवड केल्याने चर्चांना उधाण आलंय. नाशिकच्या इगतपुरीत होणाऱ्या शिबिरात आगामी निवडणुकीची मनसेची रणनीती ठरणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करायची की नाही याबाबत मनसेच्या शिबिरात राज ठाकरे काही भूमिका मांडणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होऊ शकतात. यामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा देखील समावेश आहे. यामुळे मुंबई महापालिकेत कोणाची सत्ता येणार, महापौर कोणत्या पक्षाचा असणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना भाजप नेते पियुष गोयल यांनी मोठं वक्तव्य केलंय. उत्तर मुंबईमधून किमान अडतीस नगरसेवक निवडून आणण्याचं आमचं लक्ष आहे असं गोयल यांनी म्हटलंय. तर दरम्यान दुसरीकडे मुंबई महापालिका महायुतीचाच महापौर होणार असा विश्वास शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलाय. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल ते करतंय. सभागृहात सगळ्या आमदारांना नियमावली ठरवून दिली आहे. जे काही शब्दांचा वापर करतात ते पटलावरून आम्ही काढून टाकतो, बाहेर काय होतं त्याकडे आम्ही लक्ष देत नाही असं गोऱ्हे यांनी यावेळी म्हटलंय. केंद्र सरकारने माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यातील अजमल कसाबला फाशीच्या शिक्षेपर्यंत न्यायालयात सिद्ध करणारे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर नामांकित सदस्य म्हणून निवड केली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा आज केंद्र सरकारच्या अधिसूचनेद्वारे करण्यात आली आहे. या निवडीनंतर उज्ज्वल निकम म्हणाले की या देशाच्या राष्ट्रपती यांनी माजी राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्ती केली. मी कायदे क्षेत्रात जो अभ्यास केला आहे हे माझे फळ आहे. मला काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फोन केला आणि मराठीत बोलले की हिंदीत बोलू की मराठीत बोलू असं मी त्यांना म्हटलं, तर तुमचे दोन्ही भाषेवर प्रेम आहे, त्यावर त्यांनी मराठीत संवाद साधला. माझ्यावर भाजप पक्षाने लोकसभेला देखील हा विश्वास दाखवलाय. राष्ट्रपतीने निवड केली असल्याने माझ्यावर मोठी जबाबदारी असेल असंही निकम यावेळी म्हणालेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीला पुन्हा सत्तेत बसवण्यासाठी गेम चेंजर ठरली आहे. या योजनेनुसार पात्र लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये दर महिना दिले जातात. मात्र या योजनेसाठी अनेक विकास कामांचा विविध विभागाचा निधी वळवण्यात आल्याचा आरोप वारंवार होत असतो. आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या एका आमदाराने लाडकी बहीण योजनेमुळे विकास निधीसाठी दिरंगाई होत असल्याचं म्हटलंय.
त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतंच इंदापूरमधील घरकुलाच्या धनादेश वाटप कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी इंदापूर तालुक्यातील विकास कामं आणि त्यासाठी मिळणाऱ्या विकास निधीवर सविस्तर भाष्य केलं. तसेच यावेळी त्यांनी विकास निधी मिळण्यास विलंब होण्यामागे लाडकी बहीण योजना कारणीभूत असल्याचं देखील म्हटलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. विरारमध्ये मराठीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या रिक्षा चालकाला चांगलाच चोप दिलाय. परप्रांतीय रिक्षा चालकाला मनसे आणि ठाकरेंच्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलंच चोपलंय. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. विरार शहर प्रमुख उदय जाधव आणि शिवसैनिक तसंच मनसे सैनिकांकडून या रिक्षा चालकाला चांगलाच धडा शिकवण्यात आलाय. मराठी बोलणार नाही म्हणत मुजोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. तसंच महाराष्ट्र आणि मराठी माणसाची माफी देखील या रिक्षा चालकाला मागायला सांगितली. या रिक्षा चालकाने यापूर्वी मराठी भाषेबद्दल अपशब्द वापरले होते, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यानंतर आता मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेत या रिक्षा चालकाला चांगलाच चोपलाय. तर हा देखील व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. नाशिकमध्ये जीएसटी विभागातील कर्मचाऱ्याने एकाची तब्बल सव्वा कोटींची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. यामुळे मानसिक तणावातून नाशिकच्या अंबड इथल्या प्रवीण सोनावणे यांनी मामे भावाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान संशयित सचिन चिखले हा जीएसटी विभागात कर्मचारी असल्याची माहिती समोर आली असून त्याचा शोध नाशिक पोलीस घेते. सचिन चिखले याने प्रवीण सोनावणे यांच्यासह आणखी किती लोकांची फसवणूक केली आहे याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. तर आत्महत्येपूर्वी प्रवीण सोनावणे यांनी लिहिलेली चिठ्ठी आणि त्यांचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला असून अंबड पोलीस पुढील तपास करते. जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यात शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलंय. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाल्याचं पाहायला मिळालं. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातून इंदोर हैदराबाद मार्गासाठी एकशे साठ शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन केल्या आहेत. शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला मिळाला नसल्याने आज आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी पूर्णा नदीत जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी धक्काबुक्की देखील झाल्याचं पाहायला मिळालं. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.